हर हर महादेवाच्या गजरात अतिप्राचीन संगमेश्वर महादेव मंदिरातून निघालेली भव्य पालखी मिरवणूक सावरगावमध्ये दाखल होताच ग्रामस्थांनी उत्स्फूर्त स्वागत केले. रस्त्यावर सडा रांगोळीने सजलेले मार्ग, घराघरातून महिलांनी केलेले पालखीचे औक्षण, फटाक्यांची आतिषबाजी आणि पारंपरिक संबळ वादनासह ढोल ताशांच्या तालावर ठेका धरत पुढे चालणारा नंदी व मागोमाग महादेवाची पालखी अशा भक्तिमय वातावरणात हा पारंपरिक मिरवणूक सोहळा रंगला. महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात येणारी ही पारंपरिक पालखी मिरवणूक यंदाही मोठ्या उत्साहात व धार्मिक भावनेने संपन्न झाली. ओम नमः शिवायच्या अखंड जयघोषात परिसर दुमदुमून गेला होता. महाशिवरात्री या दिवशी भक्त उपवास, रात्रभर जागरण, महाअभिषेक, बेलपत्र अर्पण, रुद्राभिषेक व महाआरती करून शिवभक्ती व्यक्त करतात. संगमेश्वर महादेव मंदिरात दिवसभर अभिषेक, कीर्तन, हरिपाठ, भजन आणि प्रवचनाचे आयोजन करण्यात येते. भाविकांची पहाटेपासूनच दर्शनासाठी मोठी गर्दी असते. सावरगाव येथील श्री हनुमंत मंदिरात भगवंताच्या भेटीने पालखी मिरवणुकीचा समारोप झाला. पालखी धारकांसह भाविक भक्तांच्या हर हर महादेव आणि महाबली हनुमंतरायाच्या जयघोषांनी वातावरण भारावून गेले.
राम नाम का गोला छूटे, भाग जाए यमदूत। जय सीता राम, सीता जय सीता, राम लक्ष्मण जानकी जय हनुमान की।
यावेळी संगमेश्वर महादेव मंदिराचे विश्वस्त स्वप्नील गोतरणे यांनी उपस्थित साधू महंत, पालखीधारक व भाविक भक्तांचे आभार मानले. तसेच महाशिवरात्रीनिमित्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमाची माहिती दिली.
हर हर महादेव. संगमेश्वर महादेव मंदिर हे गंगापूर धरणाच्या पायथ्याशी सावरगाव, तालुका जिल्हा नाशिक या ठिकाणी आहे. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पालखीचे नियोजन हे गा सावरगाव ग्रामस्थांच्या वतीने आणि पंचकृषीतील ग्रामस्थांच्या वतीने आयोजन करण्यात आले. तसेच दरवर्षीप्रमाणे आपण कार्यक्रमाची रूपरेषा ही सावरगाव ते संगमेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी पायी पालखी सोहळा आपण आयोजन करतो. या मागचा उ- उद्देश आपला असा आहे का आपला हिंदू धर्म जागृत झाला पाहिजे आणि हिंदू धर्माचं सर्वांना महत्त्व कळायला पाहिजे, हा या मागचा आपला सर्वात मोठा उद्देश आहे. आणि तसेच या मुहूर्ताचा स- सुवर्ण मुहूर्त साधून आपला हा कार्यक्रम तर पार पडलाच, तसेच आपला हे कार्यक्रम करत असताना आपल्या ग्रामस्थांच्या वतीने पंधरा दोन दोन हजार सव्वीस रोजी महाशिवरात्री निमित्त ज- म- महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. आणि हा महाप्रसाद इथे जमलेले सर्व अ, शिवभक्त तसेच नाशिक तालुक्यातले जमलेले सर्व शिवभक्त या शिवभक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती मी सावरगाव ग्रामस्थांच्या वतीने आणि अ, मा- संगमेश्वर महादेव मंदिराच्या वतीने मी सर्वांना करतो. हर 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 हर.
दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीनिमित्त मौनव्रत धारण केलेल्या हरिभक्त पारायण संजय महाराज सूर्यवंशी यांच्यासह अतिप्राचीन श्री संगमेश्वर महादेव मंदिराचे सर्व विश्वस्त, पदाधिकारी, विविध भागातून आलेले साधू महंत, असंख्य शिवभक्त तसेच सावरगाव येथील ग्रामस्थांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात पार पडलेला हा पालखी सोहळा सावरगावच्या धार्मिक परंपरेची आणि एकात्मतेची साक्ष देऊन गेला.